रात्र जवळपास झाली आहे. डोळ्यांमध्ये झोप येते, मन अभ्यासात लागलेलं नाही, तरीही बसलेलो आहे, कारण एक जिद्द आहे. यावेळी कोणत्याही परिस्थितीत निवड होणारच. पराभूत पाय थांबवले जातात फक्त म्हणून की हारामुळे ते लोक हरू नयेत ज्यांना विश्वास आहे की एक दिवस सर्व काही बदलून दाखवले जाईल. या खोलीच्या एका कोपऱ्यात एकटं मन आहे आणि दुसऱ्या कोपऱ्यात आठवणी, संघर्ष, त्याग, स्वप्न, आशा. जर आयुष्यात कधी समजले नाही की मेहनत कोणासाठी करायची आहे, एक गोष्ट लक्षात ठेव. मागे उभे आहेत दोन चेहरे, थकलेल्या हालचाली पाहून. जर तरीही अभ्यासात मन नाही लागत तर लाज वाटली पाहिजे तरुणाईला. परीक्षेचा एक दिवस आधी फोन येतो, तो म्हणतो, यावेळी नीट परीक्षा दे, नीट तयारी कर, धीर धरून परीक्षा दे, सकाळी नीट जेव, रात्री चांगली झोप घे. समजले की एका विद्यार्थ्याला नोकरी मिळवणे जितके महत्त्वाचे आहे त्याहून अधिक महत्त्वाचे आहे कुटुंबाला मिळणारे समाधान. म्हणूनच विद्यार्थ्याला हार मानायचं मन कधीच येत नाही. येथे स्वतःचा एक आधार, फक्त एक लक्ष असतो. त्यामुळे लक्ष गाठण्यात जर काही चुकलं तर ते चुकू दे, कारण कोणीही काळजी घेत नाही किती रात्र जागून जागलो आहे, किती तास ग्रंथालयात घालवले, किती सण समारंभ सोडले, किती आवडीच्या गोष्टी मागे सोडले, परीक्षेसाठी किती शहरात गेला, किती कोचिंगच्या वर्गात घुसलो, या सर्वांचा अर्थ समजला. फक्त अंतिम निकालच महत्त्वाचा वाटतो. निकाल नसल्यास मेहनत, संघर्ष कुणालाही काही महत्त्वाचं वाटत नाही. जर समाजात ओळख उंचवायची असेल तर एकच पर्याय आहे, यशस्वी होणं. खूप वेळ गमावला, खूप बहाणे बनवले, आता पुरेसं झालं. वेळ तुटतोय, वर्ष संपत चाललंय, अजून झोपत राहशील का? तुला ठाऊक आहे की काय करायचं आहे. ह्या क्षणी स्वतःला स्पर्धेतून बाहेर काढण्याचा निर्णय घे. जिथे बहुतेक लोक दिवाळी साजरा करत आहेत, खोली बंद करून स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम कर. फक्त 3 महिन्यांसाठी संपूर्णपणे झोकून दे ह्या 3 महिन्यांसाठी, आणि वर्षाच्या शेवटी यश पाहून सगळे थक्क राहतील. फक्त 3 महिने.